नमस्कार, kitchen home and more ह्या यूट्यूब चॅनलवर मी वृषाली तुमचं स्वागत करते. तर टायटलवरनं तुम्हाला कळलं नसेल की आज मी नक्की काय दाखवणार आहे, पण कृती अतिशय सोपी आहे. हा पदार्थ शिळ्या पदार्थापासून बनवलेला आहे. शिळे पदार्थ खाऊ नये, पण क्वचित कधीतरी खाल्लं तर हरकत नाही आणि म्हणूनच आपण आज ढोपमा बनवत आहोत. ढोपमा म्हणजे ढोकळ्याचा उपमा. यापूर्वी आपण शिळ्या पदार्थांवर एक व्हिडिओ केला होता आणि तो जर तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आज माझा एक शिळा पदार्थ उरलेला आहे आणि त्यापासनं मी काय करतीये हे तुम्हाला इकडे कृतीमध्ये दिसणार आहे. तर बेसिकली कधी कधी काय होतं, आपल्याकडून ढोकळा कधी जास्त केला जातो किंवा उरतो, पण दुसऱ्या दिवशी तोच ढोकळा तोंडात असा घोळत राहतो आणि असा कोरडा ढोकळा आपल्याला काही जात नाही. तर त्यावर उपाय म्हणून हा ढोपमा मी बनवते. आणि जर तुमचा ढोकळा कधी बिघडला असेल, म्हणजे घट्टच झाला आहे आणि आता तो कोणी खातच नाही आहे, तर टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्ही हाच ढोकळा फ्रीजमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ढोपमा बनवून सगळ्यांना तोच ढोकळा खायला घाला. अगदी सगळे चाटून पुसून तो संपवतील. तर ही कृती पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्ही ढोपमा ट्राय केलात तर मला कमेंट करून जरूर कळवा. उरलेल्या ढोकळ्याचं तुम्ही काय करता हेही मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग वळूया व्हिडिओकडे.
तर वळूया आपल्या रेसिपीकडे. त्यासाठी साहित्य लागणार आहे ते तुमच्या समोर आहे. फोडणीसाठी आपण घेणार आहोत मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि इकडे अगदी कमी ढोकळा राहिलेला आहे माझा, म्हणून मी एकच मिरची घेतली आहे. आपल्याला ढोकळ्यासोबत मिरची येते तर तीच मिरची तुम्ही आहेत तशीच वापरली तरी चालेल, पण इकडे आलेल्या मिरच्या संपलेल्या आहेत म्हणून मग मी एक एक्स्ट्रा मिरची आत्ता घेतलेली आहे. त्याशिवाय कधीकधी ढोकळ्यामध्ये वरनं जी फोडणी घालतात त्याच्यामध्ये इनफ मोहरी किंवा कढीपत्ता जर असेल तर तोही तुम्ही वगळलात तरी चालणार आहे. तुम्ही डिरेक्टली तेलामध्ये कांद्याची फोडणी देऊन, म्हणजे कांदा परतवून त्याच्यात नंतर लगेच ढोकळा टाकू शकता. चला तर मग बघूया. इकडे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं तेल घेतलंय. तर यात मी आधी आपली मिरची घालून घेतलेली आहे, त्याचा कच्चेपणा गेल्यावर आता मी याच्यात कांदा घालणार आहे.
कांदा जरा मऊसर परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा मी खूप बारीक आणि खूप जाड असा ठेवलेला नाहीये, मीडियम साईजमध्ये कापून घेतलेला आहे. आपला कांदा बऱ्यापैकी आता मऊ झालेला आहे, शिजलेला आहे. ढोकळ्यामध्ये मोकळा करताना मला एक अजून मिरची मिळाली आहे, ती मी ह्याच्यात टाकून घेतली आहे. आणि आता तुम्ही बघाल हा ढोकळा मी असाच्या असा हातात घेतली आहे आणि हा ढोकळा जस्ट क्रश करते याच्यात, कारण आपण हा फ्रीजमध्ये ठेवला होता त्याच्यामुळे हा ढोकळा बऱ्यापैकी सुकलेला आहे. सुकलेला असल्यामुळे तो पटकन क्रश होतो. आता हे मी एकत्र करून घेते. तुम्ही इथे बघू शकता ढोकळ्यावर फोडणी देताना सुकं खोबरं सुद्धा टाकतात, तर सुकं खोबरं सुद्धा मी जसंच्या तसं याच्यात आहे तसं ते टाकलेलं आहे. वरून तुम्हाला अजून हवं तर तुम्ही ओलं खोबरं ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं असं पसरवून त्यानंतर ते तुम्ही सर्व करू शकता. आता मी हे प्रॉपर एकत्र करून घेते. त्याच्यानंतर ह्याच्यात मीठ घालायची गरज तशी नाही आहे, कारण ढोकळ्यामध्ये ऑलरेडी मीठ आहे. कांद्यासाठी आपण कांदाच फक्त ह्याच्यात ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे कांद्यापुरतं थोडंसं जर मीठ हवं असेल तर घाला, किंवा थोडीशी साखर जर तुम्हाला हवी असेल तर घालू शकता, पण साखरेची सुद्धा गरज नाही, कारण ढोकळ्यावर जेव्हा आपण फोडणी घालतो तेव्हा आपण थोडंसं साखरेचं पाणीसुद्धा पसरवतो, त्याच्यामुळे साखरसुद्धा ह्याला साखरेची सुद्धा चव आलेली असणार आहे. त्याच्यामुळे मीठ आणि साखर वरनं परत घालायची तशी गरज नाही आहे. पण जर तुमची क्वांटिटी जास्त असेल, कांदा तुम्हाला जास्त टाकावा लागला तर तुम्ही तुमचं मीठ ॲडजस्ट करू शकता. तर तुम्ही बघू शकता आपले साधारण चार पाच ढोकळे उरले होते, जसं मी तुम्हाला दाखवलं मगाशी पाकिटामध्ये. तर त्याचा हा उपमा, ढोपमा असा आम्ही याला म्हणतो, ढोकळ्याचा उपमा तयार झालेला आहे. हा सहज एका माणसाला पुरेल नाश्त्यासाठी म्हणून. तर आता मी हा सर्व करून घेते. मी पूर्ण वेळ गॅस अगदी मंद आचेवर ठेवलेला आहे, ज्याच्यामुळे हा अजिबात करपणार नाही खालनं, आणि हा जास्त परतवायची गरज सुद्धा नाही. आपण अगदी तो फ्रीजमधनं काढला आहे, त्याच्यामुळे त्याचा जरा गारवा जायला हवा आणि तो कांद्यासोबत व्यवस्थित एकत्र व्हायला हवा, तिथपर्यंत तो परतवून घ्यायचा आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. तर मी आता गॅस बंद करतेय आणि सर्व करतेय.
आता मी ह्याच्यावर थोडंसं ओलं खोबरं घालतीये. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि असा हा ढोपमा, ढोकळ्याचा उपमा आपण सर्व करूया. अशाच मजेदार आणि वेगळ्या काहीतरी रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.